नमस्कार. आज अ, या ठिकाणी आपले आदर्श मराठी फेम करण याचा वाढदिवस आहे. त्यामुळे त्याला वाढदिवसाच्या निमित्ताने आदर्श मराठी परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. करण, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद गुरुदादा.
सरपंच बोला.
तर गावचा प्रथम नागरिक सरपंच या नात्याने आणि माझा मित्र म्हणून तुला वाढदिवसाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा करण दादा.
Thank you sarpanch साहेब.
अरे चला गावकरी मंडळी, चला.
हार्दिक शुभेच्छा. चल.
ए, करण्या, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. करण्या कुठे गेला रे? ए, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बाबा.
धन्यवाद बाबा. धन्यवाद बंडू सर.
हा.
हॅपी बर्थडे करण शेठ.
धन्यवाद मॅडम.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आपले छोटा हत्ती पण आलेले आहे. छोटा हत्तीकडून पण वाढदिवसाच्या करणदादाला शुभेच्छा मिळालेल्या आहे. तर अ, सर्व प्रेक्षकांना तुम्ही करण्याला वाढदिवसाच्या आपल्या शुभेच्छा देऊ शकता. कमेंटमध्ये तुम्ही त्यांना शुभेच्छा देऊ शकता. तर आपण आता करणदादाचा वाढदिवस साजरा करूया. कापा केक.
करण.
करा, कापा.
हा, केक कापून घ्या. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Karan Dada, happy birthday to you Karan Dada.
खाऊ घाला, खाऊ घाला, पटा पटा पटा.
हा.
ओके, आला. चला.
चला, पुढचा घ्या.
हा, चला एक मिनिट. हे बघा करण, चमचेनीच खाऊ घालतो करण दादाला. हे बघा. हा हा.